आज मी करणार आहे वांग्याचं भरीत. वांग भाजल्यामुळे त्याला येणारा स्मोकी फ्लेवर आणि त्यामुळे अप्रतिम अशी लागणारी वांग्याची चव. कोणतेही मसाले न वापरता अगदी कमी साहित्यात वांग्याचं भरीत कसं करायचं पुढे पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, भरितासाठी मी हे एक वांग घेतलेलं आहे. वांग घेताना नेहमी असं लांबट वांग असतं ते घ्यायचं, जे देठाकडे निमुळतं असतं आणि पुढे थोडं फुगीर असतं. ते पूर्ण गोल फुगलेलं वांग असतं ते कधीच घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये भरपूर बिया असतात आणि ते बिया आपल्याला तोंडामध्ये आल्या तर ते चांगले वाटत नाहीत, म्हणून हे वांग घ्यायचं. ह्या वांग्याला बिया नसतात. त्यासाठी मी या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, कांद्याची पात घेतलेली आहे, त्याचाच कांदा मी वापरणार आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं तेल घेतलं जे आपल्याला वांग्याला आता लावायला लागेल. आता ह्या वांग्याला मी उभ्या चिरा देणार आहे. सुरीने आपल्याला फक्त त्याला अशा चिरा देऊन घ्यायच्यात, पुन्हा वरपासून खालपर्यंत आपल्याला चीर देऊन घ्यायची. म्हणजे ज्यावेळेस आपण वांग भाजतो तर भाजल्यानंतर आपल्याला ते सोलायला सोपं पडतं, म्हणून त्याला चिरा देऊन घ्यायचे या पद्धतीने. आता आम्ही त्याला तेल लावून घेणार आहे. आपण हे वाटीत तेल घेतलेलं आहे, त्याला पूर्ण वरपासून खालपर्यंत सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तर हे बघा, हे मी सगळ्या वांग्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता हे वांग मी गॅसवर भाजायला ठेवणार आहे. आता हे बघा, हे वांग मी गॅसवर भाजायला ठेवलंय. तर गॅस मोठा करायचा आहे आणि पूर्ण वांग आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचंय. सगळीकडून त्याला अगदी फिरवून फिरवून गोल गोल असं फिरवून आपल्याला ते भाजून घ्यायचंय. जसं ते भाजलं जाईल तशी त्याची साईड चेंज करायची. या पद्धतीने आपण आता वांग भाजून घेणार आहोत. तोपर्यंत मी आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत म्हणजे मिरच्या, कांदापात आणि कोथिंबीर हे मी चिरून घेते. मिरच्या अगदी बारीक चिरला तरी सुद्धा चालेल किंवा थोडेसे लांबट तुकडे ठेवले तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने मिरच्या चिरून घेतल्या. आता ही कांद्याची पात आहे, ही सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची. कांद्याला मी थोडा कट मारून घेते. हे बघा, या पद्धतीने मी हा कांदा सुद्धा चिरून घेतलेला आहे. ही कांदापात आपल्याला बारीक चिरून घ्यायची. हे बघा, आता आपली ही कांद्याची पात सुद्धा चिरून झालेली आहे. आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेते.
हे बघा, कोथिंबीर सुद्धा चिरून झालेली आहे. हे बघा, आता हे आपलं वांग भाजून होत आलेलं आहे. अगदी देठाखालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि पुढच्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे बघा, मी सगळ्या साईडने त्याला व्यवस्थित गोल फिरवून फिरवून भाजून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला सुद्धा सोबत धरून तिथे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे वांग पूर्ण भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची वरची स्किन पूर्ण काळी झालेली आहे आणि अशी सुरकुतली आहे. हे जे वांग आहे हे पूर्ण भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका ताटलीमध्ये वांग काढून घेते. आता हे वांग आपण ताटलीमध्ये काढून घेऊया. बघा, आता हे वांग आपलं पूर्ण भाजून झालेलं आहे. आता हे मी याला थंड होऊन देणार आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण ते सोलून घेणार आहोत. वांग कधीच पाण्याखाली धरायचं नाही. जर तुम्ही तसं केलं तर त्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे तो निघून जातो. म्हणून आपल्याला हे असं थंड करायचंय आणि नंतर आपण ते सोलून घेणार आहोत. हे बघा, आता हे वांग आपलं थंड झालेलं आहे. मी आता ते सोलून घेते. आता आपण जे कट दिले होते आणि तेल लावलं होतं त्याच्यामुळे हे वांग सोलायला अगदी सोपं पडतं. हे बघा, अगदी सहज त्याची सालं निघतात. म्हणून आपण त्याला अगोदर तेल लावून घेतलं होतं आणि कट सुद्धा देऊन गेले होते. हे बघा, अशी सगळी आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची. वांग जर व्यवस्थित भाजलं ना तर ते अगदी सहज सोललं जातं. बघा, या पद्धतीने मी आता सगळं वांग सोलून घेते. आता हे आपलं वांग सगळीकडून अगदी व्यवस्थित सोललं गेलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता मी याचं हे जे देठ आहे हे कापून टाकणार आहे. हे देठ कापून टाकून द्यायचंय. आता आपण भरीत करायला घेऊया. हे बघा, मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण अगोदर मिरच्या घालून घ्यायच्या. थोड्या मिरच्या परतून द्यायच्या. आता याच्यामध्ये आपण जे कांदा चिरला होता तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आपल्याला थोडं मऊ करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा पटकन मऊ होईल. ते असं नाही, अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं.
याच्यामध्ये पातीचाच कांदा घालायला पाहिजे असं काही नाहीये, मी नॉर्मल कांदा घातला तरी सुद्धा चालेल, तो सुद्धा चांगला लागतो. आता मी पात घालणारच होते त्याच्यामध्ये, म्हणून मी त्याचा कांदा वापरलाय. हे बघा, आता आपला हा कांदा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वांग घालून घ्यायचंय. आता हे बघा, हे वांग जे आहे मी हे जसंच्या तसं त्याच्यामध्ये घातलंय आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये त्याला कट देऊन घ्यायचं. हे बघा, तव्यामध्येच मी हे वांग्याला कट देऊन ते पूर्ण मॅश करून घेणार आहे. आपल्याला खूप एकदम बारीक करायचं नाहीये, थोडेसे त्याचे तुकडे तुकडे राहिले तरी सुद्धा चालेल, ते खायला छान वाटते. आता हे बघा, आपण हे बारीक करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचंय, अगदी थोडंसं मीठ लागेल. आता हे मीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं हे भरीत तयार आहे. आता याच्यामध्ये आपण कांद्याची पात घालून घ्यायची. हे ऑलरेडी आपलं वांग शिजलेलंच असतं, त्याच्यामुळे अजून जास्ती काही ते आपल्याला शिजवायला लागत नाही. तर मी कांद्याची पात चिरली होती ती घातली. आता कांद्याची पात घातल्यानंतर कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा चालते, पण मी थोडीशी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर कांद्याची पात आहे त्याच्यामुळे ते कोथिंबीरचा हिरवेपणा त्याच्यामुळे दिसतो. हे बघा, आपलं हे आता वांग्याचं भरीत तयार झालंय. वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी हे अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागतं. आता मी गॅस बंद करते, आपलं भरीत तयार आहे आणि आपण भाकरी बरोबर सर्व करूया. वांग्याच्या भरिताचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.